ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी लढवय्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल मी Durva Dattkumar Bhasagi दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावरकरांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिकजवळील भगूर या गावात झाला. सावरकरांना लहानपणापासूनच लेखन, काव्य, साहित्य याबरोबरच अभ्यास आणि वाचनाची फार आवड होती. त्या काळात भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीखाली भरडला जात होता. हे सर्व सावरकर जवळून पाहत होते. म्हणूनच देशभक्तीची ज्योत त्यांच्या हृदयात पेटली होती. मारता मारता मरेन पण इंग्रजांशी लढेन ही प्रतिज्ञाच त्यांनी घेतली होती. त्यांचे उच्च शिक्षण पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालय येथे झाले. शिक्षण घेत असतानाच परदेशी मालावर बहिष्कार घालून परदेशी कपड्यांची होळी केली होती. त्या होळीचा झळ ब्रिटिशांना लागला होता. स्वातंत्र्यरूपी वटवृक्षाची बीज सावरकरांनी रोवली होती. त्यांनी पुण्यात अभिनव भारत नावाची संस्था स्थापन केली. पुढे ते बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केली. ब्रिटिश सरकारचा त्यांच्यावर रोष वाढत होता. लंडनमध्ये त्यांना अटक झाली. ब्रिटिश सरकारने त्यांना दोन जन्मठेपेची शिक्षा सुनावली व त्यांची रवानगी अंदमानच्या तुरुंगात केली गेली. तिथे सावरकर अक्षरशः नरक यातना भोगत होते. तब्बल अकरा वर्षे छळ सहन करत असतानाही त्यांचे स्वातंत्र्यप्रेम तसूभरही कमी झाले नव्हते. तुरुंगात असताना त्यांनी काव्य लिहिली, पुस्तके लिहिली आणि स्वातंत्र्य लढ्याची ज्योत अखंड पेटवत ठेवली. साठ वर्षाच्या देशसेवेनंतर वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले. असे महान आणि थोर आत्म्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय सावरकर.